नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव आणि आपण पाहणार आहोत 8 सप्टेंबरचा महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. याचबरोबर परतीचा पाऊस हा कसा असेल याबद्दलचे आपण अपडेट पाहणार आहोत. सर्वप्रथम 1 जूनपासून जर पावसाचा विचार केला, जून, जुलै, ऑगस्ट आणि आता हा जो महिना सुरू आहे हा सप्टेंबर महिना सुरू आहे. म्हणजे 3 महिन्याचा सरासरी विचार जर केला, 3 महिन्यामध्ये जवळपास 1 जून ते 6 जून सप्टेंबरपर्यंत जर विचार केला, नॉर्मल पाऊस हा 741.6 एवढा असतो. सध्याची स्थिती जर पाहिली जवळपास 805.2 mm एवढा पाऊस हा संपूर्ण देशभरामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर 9% हा डिफिशियन्सी पाहायला मिळाले. याचबरोबर आपण मॅपनुसार जर पाहिलं तर बिहार असेल, आसाम, मेघालय आणि अरुणाचल प्रदेश हे जे राज्य आहेत या राज्यामध्ये सर्वात कमी पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर तुम्हाला जे ग्रीन मॅप दिसतोय म्हणजेच गुजरात असेल, महाराष्ट्र असेल, याचबरोबर कर्नाटका, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, केरळ, छत्तीसगड, ओडिसा, ईस्ट उत्तर प्रदेश असेल, बेंगाल असेल, याचबरोबर मणिपूर, इम्फाळ आणि सिक्कीम या राज्यात जर पाहिलं या भागामध्ये नॉर्मल monsoon पाऊस पाहायला मिळाला. नॉर्मल जे कॅटेगरी आहे तेवढा पाऊस आपल्याला ह्या 3 महिन्यामध्ये पाहायला मिळाला. याचबरोबर जे ब्ल्यू डॉट दिसत आहेत त्या ब्ल्यू डॉटमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पाहायला मिळाला. सर्वाधिक सरासरीपेक्षा जास्त पाऊस जर पाहायला मिळाला तर राजस्थानचा संपूर्ण भाग असेल, त्याच्यामध्ये वेस्ट राजस्थान असेल, ईस्ट राजस्थान या दोन्ही राज्यामध्ये सर्वाधिक पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर monsoon चा विचार जर केला, सध्याची स्थिती जर पाहिली, सध्या कमी दाबा क्षेत्र हा गुजरातच्या उत्तर भागाला आणि राजस्थानच्या दक्षिण भागाला सध्या स्थित आहे. हे कमी दाबा क्षेत्र हळूहळू पुढे सरकेल. याचबरोबर परतीचा पावसाचा जर विचार केला, परतीचा पाऊस नेमका कधी सुरू होतो, सरासरीचा अंदाज जर पाहिला जवळपास 15 सप्टेंबरपासून परतीचा पाऊस हा सुरू होत असतो. मात्र पाठीमागच्या वर्षाचा विचार केला, पाठीमागच्या वर्षी हा पाऊस 23 सप्टेंबरला सुरू झाला. परतीचा पाऊस केव्हा सुरू होतो व कसा सुरू होतो? राजस्थानचा पश्चिम भाग असेल, याचबरोबर पाकिस्तान किंवा अफगाणिस्तान या भागामध्ये एक अँटीसायक्लोन बनतं. अँटीसायक्लोन म्हणजे पृथ्वी जशी आपली फिरते त्याच्या उलट बाजूला जे वारं फिरतं त्याला अँटीसायक्लोनिक सर्क्युलेशन म्हणतात. हे अँटीसायक्लोनिक सर्क्युलेशन या ठिकाणी तयार होतं. ज्यावेळेला हे अँटीसायक्लोनिक सर्क्युलेशन तयार होईल यावेळेला इकडून गरम हवा जी आहे ती monsoon चा जो वारा असेल त्या monsoon च्या वाऱ्याला पाठीमागं सरकते. त्यावेळेला हळूहळू monsoon हा आपल्याला पाठीमागं सरकलेला पाहायला होतो. म्हणजे monsoon हा विड्रा होतो. ज्याला monsoon हा विड्रा होतो त्यावेळेला देशभराचा जो दक्षिण भाग असेल म्हणजे तमिळनाडू हा भाग असेल, या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळतो. याचबरोबर सध्याची स्थिती जर पाहिली, राज्याचा जर पाहिला विचार जर केला, राज्यामध्ये मध्य महाराष्ट्र असेल, या मध्य महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी पाऊस पाहायला मिळाला. याचं कारण असंच असतं की monsoon ची जी अक्षरेषा असते, monsoon ची अक्षरेषा ही ज्याला अरबी बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं, या कमी दाबा क्षेत्र आणि त्याच्या दुसऱ्या साईडला याही ठिकाणी सर्क्युलेशन तयार होतं. या दोन्ही सर्क्युलेशनच्या मध्ये ॲक्सेस ऑफ monsoon तयार होते असे. म्हणजे परतीच्या पावसाचा विचार जर केला, परतीच्या पावसाला हे कमी दाब क्षेत्र हळूहळू दक्षिणात सरकेल आणि त्याचे दुसरे टोक जे असेल ते दुसरं टोकही हळूहळू दक्षिणात सरकेल. ज्यावेळेला राज्याचा जर विचार केला, राज्याचा जो दक्षिण भाग असेल म्हणजे सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, याचबरोबर साताऱ्याचा बहुतांश भाग असेल, याचबरोबर कोकणाचा दक्षिणचे दोन जिल्हे म्हणजे रत्नागिरी असेल आणि सिंधुदुर्ग असेल, या जिल्ह्यामध्ये आपल्याला परतीच्या पावसाचा चांगला परिणाम पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मुसळधार परतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतो. याचबरोबर या परतीच्या पावसामुळे विजेचा कडकडाट पाऊस पाहायला मिळतो. त्याचबरोबर परतीच्या पावसांचे पिकं काढणे असतात त्यावेळेलाही पिकांचं अतोनात नुकसान आपल्याला पाहायला मिळतं. आणि परतीचा पाऊस हा विदर्भ असेल, याचबरोबर मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल आणि कोकणाचा दक्षिण भाग असेल, या भागामध्ये आपल्याला नुकसानकारक पाहायला मिळत असतो. काही ठिकाणी पिकं काढलेले असतात, ते पिके ही या परतीच्या पावसाच्या प्रभावामुळे त्या ठिकाणी नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. मात्र यावर्षी आपण जर विचार केला, यावर्षी परतीचा पाऊस हा जवळपास 23 ती किंवा 24 तारखेनंतर सुरू होईल. म्हणजे राजस्थानमध्ये एक अँटीसायक्लोन, राजस्थानच्या उत्तरेला अँटीसायक्लोन तयार होईल, त्याच्यानंतर परतीच्या पावसाला सुरुवात होईल. ज्या जवळपास 15 ऑक्टोबरपर्यंत राज्यात परतीचा पाऊस राहील. परत 15 ऑक्टोबरनंतर संपूर्ण भारतामधून पाऊस हा जवळपास निघून गेलेला आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर येणाऱ्या 24 तासाचा आपण विचार जर केला आणि लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर आज रात्री धुळे, नंदुरबार, याचबरोबर जळगावचा पश्चिम भाग असेल, नाशिकचा पेठ, इगतपुरी, सरगणा हा पश्चिम भाग असेल, पालघरचा उत्तरेचा भाग असेल, या ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मुंबई, ठाणे, पालघरचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर पनवेल असेल, कल्याण असेल, रायगडचा बहुतांश भाग असेल, या भागामध्ये आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच रत्नागिरीचा उत्तर भाग असेल, या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा. पुणे आणि अहिल्यानगरचा जर विचार केला, या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. पुण्याचा जो घाटमाथ्याचा भाग असेल त्या ठिकाणी आज हलक्या स्वरूपाचा पाऊस रात्री पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर बुलढाणा आणि अकोलाचा या ठिकाणी 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. राज्यात इतरत्र भागात जर विचार केला, वातावरण स्वच्छ आणि कोरडं राहण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत म्हणजे येणाऱ्या 24 तासात राज्यात हवामानाचा अंदाज जर पाहिला, सर्वप्रथम विदर्भाकडून जर पाहिलं, विदर्भातील भंडारा, गोंदिया व गडचिरोली या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूरचा उत्तरेचा भाग असेल, नागपूर, ब्रह्मपुरी या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, तसेच चंद्रपूर, राजुरा, गोंडपिंपरी, चिमूर या ठिकाणी ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नागपूरचा जर विचार केला, नागपूरचा मध्यवर्ती भाग असेल, काटोल, हिंगणा, नागपूर, कुही, पारशिवनी, रामटेक या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. वर्धाचा विचार केला, कारंजा, आर्वी, सेलू हे ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. समुद्रपूर, हिंगणघाट असेल, आर्वी असेल, याचबरोबर देवकी असेल, या व आष्टीचा काय भाग असेल, या ठिकाणी आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच यवतमाळचा उत्तर भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा किंवा ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. राळेगाव, दिग्रस, पुसद, महागाव, याचबरोबर उमरखेड असेल, घाटंजी असेल या तालुक्यामध्ये स्वच्छ हवामान राहण्याची शक्यता आहे. तसेच अकोल्याचा दक्षिण भाग असेल, पारतूर, बार्शी टाकळी, मूर्तिजापूर, याचबरोबर वाशिमचा मांगपिरोळ, कारंजा, मनोरा या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तसेच बुलढाण्याचा विचार केला, बुलढाण्याचा मध्यवर्ती भाग जो असेल चिखली, नांदुरा या पट्ट्यामध्ये जर विचार केला त्या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री ते उद्यापर्यंत पाहायला मिळेल. याचबरोबर सिंदखेड राजा असेल, वाशिमचा रिसोड, याचबरोबर यवतमाळचा दक्षिण भाग हा जो पट्टा असेल या ठिकाणी शक्यतो करून ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर उत्तरेचा जर विचार केला म्हणजे अमरावती, अंजनगाव खुर्जी, मोर्शी, चांदूरबाजार, अचलपूर या ठिकाणी आपल्याला ड्राय वेदर राहण्याची शक्यता. मात्र चिखलदरा असेल, धरणी असेल, उत्तरेचा भाग असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. मराठवाड्याचा विचार केला, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली या चारही जिल्ह्यात जर पाहिलं या ठिकाणी येणाऱ्या 24 तासांमध्ये ड्राय वेदर राहणार आहेत. याचबरोबर धाराशिवचा तुळजापूर असेल आणि उस्मानाबाद या ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, जास्त जोरदार पाऊस नाही. उमरगा असेल, कळंब असेल, भूम असेल, पारंडा असेल याही ठिकाणी ड्राय वेदर राहणार आहे. याचबरोबर बीडचा विचार जर केला, केज, माजलगाव, गेवराई असेल, पाटोदा असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण पाहायला मिळेल व काही ठिकाणी फक्त तुरळक स्वरूपाचा पाऊस पडेल, जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जालनाचा विचार केला, जालनाचा उत्तरेचा भाग असेल भोकरदन, तसेच छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेचा भाग सिल्लोड, सोयगाव हा पट्टा असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर खानदेशचा विचार केला, जळगावचा पूर्व भाग संपूर्ण असेल, चोपडा, यावल, रावेत, भुसावळ, जामनेर, याचबरोबर जळगाव जामोद असेल, पाचोरा असेल या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. मग मात्र त्या ठिकाणी काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर पश्चिमचा भाग असेल अमळनेर, पारोळा, चाळीसगाव या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा. धुळ्याचा पाहिला, धुळ्याचा मध्यवर्ती भाग असेल, सिंदखेडा असेल, साक्री असेल, धुळे तालुका असेल या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळण्याची ही शक्यता आहे. तसेच नंदुरबारचा शहादा, नंदुरबार तालुका असेल, नवापूर, तळोदा या ठिकाणी ड्राय वेदर किंवा ढगाळ वातावरण. याचबरोबर भडगाव आणि अक्कलकुवा हा उत्तरेचा भाग असेल त्या ठिकाणी आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. नाशिकचा जर विचार केला, नाशिकचा जो मध्यवर्ती भाग असेल, इगतपुरी, सिन्नर, दिंडोरी, कळवण या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. ड्राय वेदर त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो काही वेळापुरता. मात्र येवला, नांदगाव, मालेगाव याचबरोबर पेठ, सरगणा या भागात जर पाहिलं या भागामध्ये आपल्याला अधूनमधून पावसाच्या सरी पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी ड्राय वेदर आपल्याला पाहायला मिळू शकतं. अहिल्यानगरचं पाहिलं अहिल्यानगर संपूर्ण जिल्ह्यामध्ये ड्राय वेदर राहू शकतं. मात्र नेवासा, पाथर्डी, शेगाव या ठिकाणी आपल्याला एकदम लाईट रेन पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जास्त शक्यता फार कमी आहे, झाला तर फक्त काही वेळापुरताच होऊ शकतो. याचबरोबर पुण्याचा पाहिलं, पुण्याचं उत्तरेचा भाग असेल, दौंड असेल, शिरूर असेल, जुन्नर, घोड, राजगुरुनगर हा जो भाग असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतो. इंदापूर, बारामती, सासवड या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. लोणावळा, खंडाळा, वडगाव, पोड असेल या ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सातारा जिल्ह्यात जर पाहिलं तर महाबळेश्वर, मेढा असेल, पाटण असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, दहिवडी, फलटण, कोरेगावचा काय भाग असेल याही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र मध्यवर्ती भाग असेल सातारा शहर, कराड, वरुज, कोरेगावचा पश्चिम भाग असेल, वाई आणि शिरवळ या भागामध्ये ड्राय वेदर राहणार आहे. सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्याचा बहुतांश भाग हा ड्राय वेदर राहू शकतो. याच्यामध्ये जत, कवठेमहांकाळ, मिरज, तासगाव, खानापूर, आटपाडी शक्यतो करून ड्राय वेदर राहणार आहे. आष्ट्यामध्येही ड्राय वेदर राहू शकतो. याचबरोबर वाळवा, शिराळा तालुक्याचा जो काही भाग असेल, पश्चिम भाग असेल त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर सोलापूरचं जर पाहिलं, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मोहोळ, माढा, माळशिरस, करमाळा हा जो पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला काही अंशी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जास्त जोरदार नाही आहे, मात्र काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचाच पाऊस पाहायला मिळू शकतो. सांगोला, मंगळवेढा आणि बार्शीचा काही भाग असेल या ठिकाणी शक्यतो करून ड्राय वेदर राहणार आहे. कोल्हापूरचा जर विचार केला, कोल्हापूरचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये याच्यामध्ये शाहूवाडी, गगनबावडा, कागल, आजरा, चंदगड, हातकणंगले, शिरवळ या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. कोकण, याचबरोबर कोकणाचा आपण जर विचार केला, कोकणाचा सिंधुदुर्गमधील देवगड असेल, मालवण असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, सावंतवाडी, वेंगुर्ला, कुडाळ, वैभववाडी या ठिकाणी जर पाहिलं या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. रत्नागिरीचा विचार केला, रत्नागिरीमध्ये लांजा असेल, याचबरोबर गुहागर, दापोली, मंडणगड या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच जो पूर्व भाग असेल देवरुख, याचबरोबर चिपळूण, खेड या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर रायगडचा जर विचार केला, अलिबाग, रोहा, माणगाव, माळसा या जो पश्चिम भाग असेल त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर माणगाव असेल, याचबरोबर पेण, खालापूर, पोलादपूर या ठिकाणी आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस काही वेळापुरता पाहायला मिळेल. शक्यतो करून काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर ठाणे, मुंबई शहर असेल, उपनगर असेल, पनवेल असेल, पालघर असेल या ठिकाणी अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासाच म्हणजे IMDच्या अंदाजानुसार जर आपण पाहिलं तर IMDनुसार विदर्भाचा जो पूर्व भाग असेल, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला. लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर हिंगोली, परभणी, लातूर असेल, नांदेड असेल या 4 जिल्ह्यामध्ये काही अंशी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळू शकतात. राज्याच्या इतरत्र भागाचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण असेल, कोकण संपूर्ण असेल, खानदेश संपूर्ण असेल आणि मराठवाड्याचा संपूर्ण भाग असेल या ठिकाणी IMDने कोणताही अलर्ट दिलेला नाही. हे होतं येणाऱ्या 24 तासात राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.